नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली 5 जून जागतिक पर्यावरण दिन व 6 जून शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून रबाळे परिसरात एक झाड आई आणि मुलाच्या नावाने या प्रेरणादायी घोषवाक्याने वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी गणेश नाईक यांच्या हस्ते झाड लावून पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश यावेळी देण्यात आला. पीएमश्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयात शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पीएमश्री राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयाने एक ऐतिहासिक पाऊल टाकत शाळेच्या शैक्षणिक डिजिटल पोर्टलचे उद्घाटन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले आणि शाळेच्या कामकाजाला पेपरलेस स्वरूप देण्याच्या दिशेने सुरुवात झाली. यावेळी रबाळे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे, माजी नगरसेविका रंजना सोनवणे, माजी नगरसेविका डॉक्टर गौतमी सोनवणे, मुख्याध्यापिका स्नेहा विशे, मुख्याध्यापक अमोल खारसंबळे, मुख्याध्यापक JP Singh, समाजसेवक दीपक पाटील, कमलेश सर, शिक्षक, मोठ्या संख्येत विद्यार्थी आणि पालक वर्ग यावेळी उपस्थित होता. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
देखिए, अभी आज छत्रपति शिवाजी महाराज का जो राज्याभिषेक हुआ था वो दिन है 6 जून। कल था पर्यावरण दिन जागतिक, कल पेड़ पौधे लगाए गए, लेकिन आज छत्रपति शिवाजी महाराज को याद करते हुए हम लोगों ने पौधे लगाए। छत्रपति शाहू महाराज विद्यालय, छत्रपति शाहू महाराज विद्यालय के अलावा उच्च समाज सेवक कांशीराम जी विद्यालय, ये दोनों जो एक हिंदी और एक मराठी, सुधाकर सोनावणे के नेतृत्व में इस इलाके में संस्कार देने का केंद्र शुरू हुआ है। आज पेड़ लगाए गए, पेड़ की पूजा की गई, यहाँ पे पोर्टल बनाया गया कि विद्यार्थी आया है कि नहीं है, उसकी किताबें कैसी है, वो पढ़ रहा है कि नहीं पढ़ रहा है, उसका स्कोर भी उधर पता चलने वाला है। और इस ढंग से समाज को ऊंचाई मतलब ऊंचे विचार पे लेके जाने का सुधाकर सोनावणे जी के परिवार ने खुद, उनकी धर्मपत्नी, उनकी कन्या और सभी साथी लोग वही विचारधारा के साथ आगे बढ़ रहे हैं। और मैं बोल रहा हूँ कि यहाँ से लोग ये जो विचारधारा यानी परख ले और आगे आगे लेके जाए तो नई मुंबई शहर नहीं, पूरा अपना महाराष्ट्र, पूरा देश में एक ऐसा वातावरण हो जाएगा वहाँ पे। तो मैं हमेशा बोलता हूँ कि धर्म, जात, भाषा, वर्ण, वर्ग और पक्ष के अलावा भी जो समाज सेवा की जाती है वो भगवान के चरण में वो अर्पण की जाती है। और सुधाकर सोनावणे जी का यानी मेरी समाज नीति शुरू हुई तब से सुधाकर सोनावणे मेरे साथ में काम करते आए। सुधाकर सोनावणे दलित पैंथर में थे, मैं शिवसेना में था, लेकिन दोनों विचारधारा उस टाइम में अलग होने के बावजूद भी हमारी विचारधारा एक ही थी। और मुझे विश्वास है कि सुधाकर सोनावणे जी के नेतृत्व में खाली की झोपड़पट्टी का नहीं, नई मुंबई में जो भी कुछ बदलाव हो जाएगा उसमें सुधाकर सोनावणे के विचार का डेफिनेटली प्रभाव रहेगा, ऐसा मेरा कहना है।
दादा, नवी मुंबई श्री पैटर्न लागू करने की एक निवेदन आपको दिया।
नहीं, वो सही अभी निवेदन दिया पर मैं पढ़ूंगा। और जैसे पीएम श्री है, सीएम श्री है, ऐसे नवी मुंबई श्री का भी अवलंब किया जाएगा। उसके जरिए हर जनता को अपने जीवन में बदलाव लाने का।
नाही, हेतू खरं तर प्रामाणिकपणे तुम्ही प्रयत्न करत गेला की निसर्ग तुमच्याकडनं बऱ्याच गोष्टी करून घेत असतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे ह्या विभागामध्ये आम्ही आंबेडकर जयंती 25 वर्षापूर्वी 14 तारखेलाच करायची हे सुरू केलं. वार कुठलाही येऊ, शिवजयंती याच्या अगोदर आम्ही वेगवेगळ्या दिवशी हळदी कुंकू करायचो आणि शिवजयंती करायचो, परंतु 19 फेब्रुवारीलाच करतो. पर्यावरण दिवस हा आमचा 5 जूनला असायचा. आता आदरणीय आमचे प्रमुख अतिथी नव्या मुंबईचे भाग्यविधाते गणेशजी नाईक साहेब हे वनमंत्री आहे आणि वनमंत्री असल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षवल्ली आहे आणि त्यामुळे तो कार्यक्रम 5 तारखेला तिकडे होता. आणि हा योगायोग म्हणायचा, हा नियतीने घडवून आणलेला योगायोग आहे. आज 6 तारखेला ह्या बहुजनांचा, कष्टकऱ्यांचा जो राजा आहे, आदर्श राजा आहे, राजा शिवछत्रपती यांचा राज्याभिषेक दिवस 352 वर्षापूर्वी त्यांचा राज्याभिषेक झाला आणि तो साजरा करताना, कारण आपण तर पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आणि हा सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करताना जर तो दिवस आम्हाला या ठिकाणी पर्यावरण दिवस म्हणून साजरा करता आला तर हे आमचं भाग्य आहे.
नवी मुंबईतली पहिली डिजिटल शाळा म्हणून आज पुन्हा एकदा आपण एक नवीन रेकॉर्ड कायम केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी तिकडे आदरणीय दादांच्या समोर बऱ्याच गोष्टी पडदा ठेवून सांगितल्या. हे काय हे नवीन नाही आहे, डिजिटल होणं नवीन नाही आहे, कारण हे खूप अगोदर मी ज्यावेळेस सभापती झालो 2011 साली, त्यावेळेस आदरणीय दादांनी मला फ्री हँड दिले होते की तुला जे करायचं आहे शिक्षणामध्ये ते कर, आणि शिक्षणामध्ये खूप मोठी प्रगती त्यावेळेस आपण केली. हे डिजिटल जरी झालेलं असलं तरी हे डिजिटल होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणारी लोकं प्रशासनामध्ये देखील आहेत. आणि म्हणून म्हणतो ना की स्लीपर सेल ज्या सैन्यामध्ये असतात ते सैन्य कसं अडचणीत येतं तशा पद्धतीने आहे. ह्या ठिकाणी जो कष्टकरी माणूस आहे, ह्या कष्टकरी माणसाला भूलथापा दिल्या जात आहेत, त्यांना त्या याच्यामध्ये अडकवलं जातं आहे, बळी पाडलं जातं आहे. आणि महानगरपालिकांच्या शाळांची अंतर्गत परिस्थिती खराब कशी होईल, त्या ठिकाणी कुठल्या तरी व्यसनाधीनतेला त्या ठिकाणी कसं इंटर करता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करतायत. परंतु मी या ठिकाणच्या पालकांना, या ठिकाणच्या शिक्षकांना, या सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी, कारण बोलतात ना चांगली माणसं आली की वाईट निघून जातात, पण वाईट आल्यानंतर जर चांगली निघून गेली तर सगळी वाईटच जमा होतील. आणि त्यामुळे इथली चांगली लोकं आहेत, ही चांगली लोकं आपले पाय रोवून उभे आहेत, ते जाणार नाही. त्यामुळे वाईट लोकांना एंट्रन्स करायला इथं मिळणार नाही आहे. त्यामुळे ही डिजिटल शाळा फक्त फोटोपुरती झालेली नाही आहे, तर खऱ्या अर्थाने ही डिजिटल शाळा ह्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आहे. ज्या पद्धतीने आमच्या देशाने एज्युकेशन पॉलिसी 2020 स्वीकारलेली आहे, ह्या वर्षी आपण पहिलीचा वर्ग CBSE board या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या वर्षापासून दुसरी आणि तिसरी आहे आणि तिसऱ्या वर्षामध्ये आपण पाचवी, सहावी, सातवीपर्यंत जाणार आहे.
4 टप्प्यामध्ये आपण ह्या ठिकाणी जे एज्युकेशन जो बदलाव आहे हा बदलाव करताना ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे. वही, पेन आणि पाटी पेन्सिलने ते चालणार नाही, तर तुम्हाला जग बघावं लागेल, ते तुम्हाला 3Dमध्ये दाखवावं लागेल आणि 3Dमध्ये दाखवलं तर मुलांची ग्रास्पिंग पॉवर खूप चांगली असते, ते त्याला समजू शकतात. आणि म्हणून हा फक्त आम्ही फोटो काढण्यासाठी डिजिटल केलेला नाही, तर मुलांना विश्व काय आहे हे कळावं आणि मोबाईलमध्ये त्यांनी विश्व बघू नये, त्यांनी इथं बघावं, त्यांना शाळेत येण्यासाठी इंटरेस्ट क्रिएट व्हावा म्हणून या ठिकाणी डिजिटल आपण केलेली आहे.
कसं फ्युचर बघताय सर?
फ्युचर खूप ब्राईट आहे आमचा. मी सांगतोय ना की 2047ला आमचा भारत विकसित भारत होईल अशा प्रकारचं स्वप्न जरी आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी पाहिलेलं असलं तरी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगितलं की 1 जूनपासून आपल्याला पेपरलेस व्हायचं आहे, तर त्याला पहिली साथ जर कोणी दिली असेल तर कष्टकऱ्यांनी दिलेली आहे. म्हणून मी सांगतोय, या देशाचा जो कष्टकरी माणूस आहे, जो गरीब आहे, तो खऱ्या अर्थाने देशप्रेमी आहे, देशावर प्रेम करणारा आहे. परंतु त्याच्या गरिबीचा फायदा उचलत काही लोक त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या वाम गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय, ते थोडं चुकीचं आहे आणि ते थोडं सहन करायची आमची आता सहनशीलता वाढलेली आहे, त्यामुळे आम्हाला काही त्याचं वाईट वाटत नाही. अपमान सहन करून, कारण जे जे महापुरुष आहेत त्यांची जीवनी वाचा, साध्या साध्या लोकांनी त्यांना बोलतात ना, एका धोब्याने सीतामाईला त्या ठिकाणी अग्निपरीक्षा द्यायला लावली, आपण तर काही नाही, केर कचरा आहे आपण त्यासमोर, त्यामुळे काही विशेष वाटत नाही आपल्याला.
सर, नवी मुंबई श्री पॅटर्न मागची तुमची भूमिका काय सांगा?
नवी मुंबई श्री पॅटर्नच्या पाठीमागची आमची भूमिका एकच आहे की कुठलाही स्पर्धा ही चांगली असते. स्पर्धा कशाची असली पाहिजे? गुणवत्तेची स्पर्धा असली पाहिजे. हव्यासापोटी स्पर्धा करायची नाही, पण गुणवत्तेची स्पर्धा. मी चांगलं शिकवलं, माझा स्कोअर चांगला असेल, माझी शाळा चांगली असेल तर मला बक्षीस मिळेल आणि बक्षीस मिळाल्यानंतर शिक्षकांना प्रोत्साहन मिळेल, विद्यार्थ्यांना, पालकांना प्रोत्साहन मिळेल. आणि त्यामुळे पंतप्रधानांनी त्या ठिकाणी ज्या शाळा पूर्ण भारतभर PM Shri प्रधानमंत्री स्कूल रायझिंग फॉर इंडिया, त्याच पद्धतीने माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री शाळा, मुख्यमंत्र्यांनी तो पॅटर्न राबवला आणि तोच पॅटर्न ह्या नवी मुंबई आमचं जे प्लॅन सिटी आहे ह्या प्लॅन सिटीने जर राबवला तर मी पाहतो ह्या वर्षामध्ये जर 7 ते 8 IAS अधिकारी पूर्ण देशातनं आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की देशाला मार्गदर्शन करणारी अशा प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चर बेस असलेली जी एज्युकेशन सिस्टम आहे ती नव्या मुंबईमध्ये आहे आणि तुम्ही स्लममध्ये काम करता हे तर खूपच चांगलं आहे. आणि त्यामुळे PM श्रीच्या धर्तीवरच आपल्याला ही योजना राबवताना इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करावा लागणार नाही, कारण आपल्या सगळ्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. फक्त आपल्याला त्या ठिकाणी कागदोपत्री काही गोष्टी ज्या आहेत त्या मुलांना द्याव्या लागतील आणि त्या देताना खूप मोठा खर्च लागणार नाही आहे.